बातमीपत्राच्या सुरुवातीला मोठी बातमी. बिल गेट्स हे मुख्यमंत्री Devendra Fadnavis आंच्या भेटीला दाखल झालेत. सह्याद्री अतिथीगृहावर ही भेट होते. महाराष्ट्रातील गुंतवणूक वाढवण्यासाठी आता खलबत सध्या सुरू झाली आहे. तर काल न्यूझीलंड पंतप्रधानांसोबत लॅक्सन यांच्यासोबत फडणवीसांनी चर्चा केली होती. महाराष्ट्रातील गुंतवणूक वाढवण्यासाठी आता ही खलबत होणार आहेत. त्यामुळे बिल गेट्स हे देखील आता मुख्यमंत्री Devendra Fadnavis आंच्या भेटीसाठी सह्याद्री अतिथीगृहावर दाखल झालेत. तर कालच न्यूझीलंडचे पंतप्रधान लॅक्सन यांनी देखील पंतप्रधानांची भेट घेतली होती. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमच्या प्रतिनिधी मनोज दाळकर यांच्याकडून. मनोज, आता बिल गेट्स हे मुख्यमंत्री Devendra Fadnavis आंच्या भेटीसाठी दाखल झालेत, काय अधिक माहिती?
नक्कीच आपण बघितलं तर कालचा दिवस आणि आजचा दिवस हा खूप महत्त्वाचा आहे आणि आपण बघितलं सह्याद्री अतिथीगृहावरती महत्त्वाची बैठकही सुरू आहे. मुख्यमंत्री Devendra Fadnavis आणि बिल गेट्स यांच्यामध्ये ही महत्त्वाची बैठक सुरू आहे. 20 मिनिटं झाली या दोघांमध्ये बैठक सुरू होऊन आणि या दोघांमध्ये चर्चा सुरू आहे. आणि आपण बघितलं काल न्यूझीलंडचे पंतप्रधान यांच्यासोबत फडणवीसांनी भेट घेतली होती आणि त्यानंतर आज बिल गेट्स सोबत भेट आहे. आणि आपण बघितलं महाराष्ट्रामध्ये गुंतवणूक वाढवण्यासाठी या दोघांची भेटीमध्ये चर्चा होते आणि काल देखील गुंतवणूक वाढवण्यासाठी चर्चा झाल्याची माहिती समोर येते. आणि आपण बघितलं तर विरोधक हे सातत्याने सत्ताधाऱ्यांवरती टीका करत आहे, राज्य सरकारवरती टीका करत आणि त्याला कुठेतरी आता उत्तर देण्यासाठी आपण बघितलं तर कालचा आणि आजचा दिवस हा खूप महत्त्वाचा आहे. काल पण न्यूझीलंडचे पंतप्रधान यांच्यासोबत मुख्यमंत्र्यांनी भेट घेतली आणि त्यानंतर आज बिल गेट्स यांच्यासोबत सह्याद्री अतिथीगृहावरती आपण भेट घेतलेली आहे आणि दोघांमध्ये आता आपण चर्चा ही बैठक सुरू आहे. 20 मिनिटं झाली त्या बैठकीला सुरू होऊन आणि या दोघांमध्ये चर्चा सुरू आणि आता काय महत्त्वाचे निर्णय या बैठकीमध्ये घेतले जातात हे पाहणं गरजेचं ठरणार आहे.
निश्चित मनोज, त्यामुळे एकंदरीतच या भेटीकडे आता सर्वांचंच लक्ष लागलंय. धन्यवाद मनोज, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.